मालवण येथील घटनेच्या निषेधार्थ कुरुंदवाड येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून निदर्शनं. मालवण येथील राजकोट किल्ल्यावर असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानं संबंधित ठेकेदारावर चौकशी करून तात्काळ गुन्हे दाखल करावेत, यासाठी कुरुंदवाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाकडून निदर्शन करण्यात आली.
डिसेंबर 2023 मध्ये मालवण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं होतं. गेल्या 4 दिवसापासून अरबी समुद्रामध्ये व मालवण परिसरामध्ये सोसाट्याचा वारा व अतिमुसळधार पाऊस पडत असल्यानं वाऱ्याच्या वेगानं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जमीनदोस्त झालाय. लवकर या पुतळ्याचे अनावरण करण्याच्या दृष्टीने पुतळ्याचं काम निकृष्ट करण्यात आले असल्यानं हा पुतळा 8 महिन्यात जमीनदोस्त झाला. याला राज्य सरकार जबाबदार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या पुतळा उभारणी ठेकेदाराची तात्काळ चौकशी करून त्याच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणीही यावेळी करण्यात आली.
शिवाजी महाराज अखंड हिंदुस्थानचं दैवत आणि या दैवताचा पुतळा राजकोट किल्ला मालवण या ठिकाणी उभा करण्यात आलेला होता. ब्रॉन्झचा पुतळा जर उभारायचा असेल तर साधारणपणे 3 वर्षे इतका कालावधी लागतो. अशा पद्धतीचं ते काम त्या ठिकाणी होणं अपेक्षित होतं. पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना तो पुतळा घाई गडबडीत उद्घाटन करण्याची कोणत्या प्रकारची घाई झाली होती आम्हाला माहिती नाही आणि कुठेतरी यामधनं मतांचं राजकारण करायचं अशा पद्धतीचं काम महायुती सरकारचं या ठिकाणी झालेलं दिसत आहे. तो कंत्राटदार, त्याचं वय वर्ष आहे 24, त्याला कोणत्याही प्रकारचा पुतळा उभा करण्याच्या कामाचा अनुभव नाही आणि हा अनुभव नसताना सुद्धा तो फक्त ठाणे जिल्ह्यातला आहे. हा एक दुरी धरून त्याला ते काम देण्यात आलेलं आहे आणि याबाबतची सखोल चौकशी झाली पाहिजे, याबाबत विभागीय चौकशी झाली पाहिजे आणि त्या कंत्राटदाराला काळ्या यादीमध्ये टाकलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा राजश्री छत्रपती शाहू महाराज यांनी पुण्यामध्ये उभा केलेला आहे. 100 वर्ष झाली, आजही त्या पुतळ्याची एकही वीट हललेली नाही आणि तुम्ही 8 महिन्यापूर्वी पुतळा उभा करताय, तो पुतळा तोडून मोडून पडलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज हिंदुस्थानची अस्मिता आहेत आणि या अस्मितेचा अपमान आम्ही समस्त बहुजन समाजातले कार्यकर्ते कदापि खपवून घेणार नाही आणि लवकरात लवकर ही कारवाई नाही झाल्यास संपूर्ण महाराष्ट्र बंद करण्याची ग्वाही आम्ही या निमित्ताने देतो.
मालवण येथे जे शिवाजी महाराजांचा जो पुतळा वाऱ्यानं पडला असं सांगणाऱ्या कंत्राट ज्याने काम केलं कंत्राटदाराने त्याच्यावर कारवाई झाली. अख्ख्या भारतामध्ये कवा कुठला पुतळा पडलेला नाही, परंतु इथं राजकोटमध्ये मालवणमध्ये जे प्रकार घडलेला आहे हे निकृष्ट दर्जामुळे झालेला आहे. याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे आणि कोण कंत्राटदार आहे त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे अशी आज मागणी आम्ही करत.
जो महाराजांचा पुतळा ज्या कॉन्ट्रॅक्टदाराने लाचलुचपत घेऊन पैसे सगळे खिशात घालून महाराजांचा पुतळा व्यवस्थित न झाल्यामुळं तो पुतळा कोसळलेला आहे. या ठिकाणी जे पालकमंत्री आहेत ते पालकमंत्री उदय सावंत ते निलंबित झाले पाहिजेत, त्यांना त्या पदावरनं पहिला हटवलं पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी 12 बलुतेदार 18 पगड जातींना घेऊन आज हे किल्ले रक्षणासाठी सर्व मुस्लिम समाज सर्व बहुजनांना घेऊन हे किल्ले बांधले, पण ते किल्ले आज सगळे खणखणीत आहेत. पण काही आता राजकारणी लोकांनी महाराजांच्या पुतळ्यातसुद्धा राजकारण करून त्यातसुद्धा पैसे लादण्याचा प्रयत्न केला. अशा सरकारचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
यावेळी शिरोळ विधानसभा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष अभिजित उर्फ बबलू पवार, शहराध्यक्ष तानाजी अलासे, सुनील कुरुंदवाडे, संदीप बिरंगे, अण्णाप्पा आवळे, हर्षद बागवान, सिकंदर सारवान, महेंद्र माळगे, राजू गायकवाड, आसिफ घोरी, सलीम बागवान आदींसह उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.